भोकरदन येथे सुरू असलेले उपोषण एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांनी सोडवले. भोकरदन नगर परिषदेचे मुख्य अधिकारी आणि एमआयएमचे माजी खासदार इम्तियाज जलील यांची फोनवर चर्चा. लेखी आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी उपोषण सोडले. भोकरदन शहरातील गेल्या अनेक दिवसांपासून पिण्याच्या पाण्याची समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. यामुळे महिलांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. तर भोकरदन येथील एमआयएम पक्षातर्फे वारंवार पाठपुरावा केल्यानंतरही पाण्याची समस्या सुटत नसल्याने भोकरदन येथील एमआयएमचे पदाधिकारी उपोषणाला बसले होते. दरम्यान दुसऱ्या दिवशी एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद यांच्या बोलण्यावर आणि भोकरदन नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी उपोषण सोडले आहे. दरम्यान शेख माजेद यांनी फोन कॉलद्वारे भोकरदनचे मुख्य अधिकारी आणि एमआयएमचे खासदार इम्तियाज यांची चर्चा घडवून आणली. तर या प्रसंगी एमआयएमचे जिल्हाध्यक्ष शेख माजेद, मौलाना जावेद, सिराज पठाण, नुजेर शहा, शेख जावेद, रिजवान बेग, शेख फारुख, शेख फरदीन, सय्यद समीर आदी उपस्थित होते.